नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा आणि मधू सत्याच्या रिक्षात हॉलवरती आलेले असतात. तेच आता मीराची आई आणि राज तिथे गेटवरतीच उभे असतात. तेव्हा मीराची आई बोलते, अगं मधू किती उशीर, आम्ही किती वेळ झालोय, कुठे राहिला होता तुम्ही? तेव्हा मधू बोलते, अगं आई ते सगळं नंतर सांगते, चला चला आपल्याला उशीर होतोय ना. तेव्हा आता मीरा रिक्षेतून उतरते आणि सत्याला पैसे देते आणि म्हणते, हे घे तुझे भाड्याचे पैसे. तेव्हा सत्या बोलतो, अगं ए बाई, हे भाडं नव्हतं, माझ्या आजीचा आदेश होता, त्यामुळे तू काय करतेस ग हे? तेव्हा आता मीरा बोलते, ए कुठपर्यंत अशा उपकाराच्या भाषा बोलून दाखवणार आहे तू? गपगुमान हे पैसे घे आणि तोंड बंद ठेव. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं ए बाई जरा जास्तच किटकिट घालते का तू, तुला सवयच किटकिट घालायची. तर लगेच मीराची आई मीराला आवाज देते आणि म्हणते, अगं मीरा कशाला वाद घालते, चल ना पटकन, एकतर आधीच उशीर होतोय. तेव्हा आता मीरा लगेच आईजवळ येते. तर तिथे आता मीराचं आणि पंकजचं पोस्टर लावलेलं असतं. तर आता पंकजचा फोटो बघून मीरा त्या फोटोकडे बघत असते आणि हसत असते. तेव्हा आता लगेच मधू आणि राज बोलतात, बघ बघ जीजूंचा फोटो किती भारी आहे. तेव्हा आता सत्या लगेच त्या फोटोसमोर येऊन उभी राहतो आणि म्हणतो, जगात ना याच्यापेक्षा चांगली पोरं भरपूर आहेत, अजून पण विचार कर जरा तू. तेव्हा त्या लगेच मीरा म्हणते, काय बोलतोयस तू? तेव्हा सत्या म्हणतो, हो तू याच्याशी लग्न करून ना पस्तावणार आहे, त्यामुळे तुला सांगतो शेवटचा 1 मिनिट राहील ना तेव्हापर्यंत तू विचार कर याच्याशी लग्न करायचं की नाही, हां तुला मी आधीच सांगून ठेवतो. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, अरे डोसक्यावर पडला का तू? तेव्हा सत्या बोलतो, तुला जेव्हा केव्हा वाटेल ना पळून जावं तेव्हा या सत्याची रिक्षा हजर आहे तुला पळून जायला. आता मीरा लगेच मधू आणि आईला बोलते, बघितलं याच्यामुळे याचा राग येतो मला, बघ कसा वागतोय.
आता मीराची आई लगेच मीराला बोलते, मीरा कशाला वाद घालते, चल ना आतमध्ये, चला बरं सगळेजण आतमध्ये. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो जा, मला याच्यापेक्षा भरपूर चांगली कामं आहेत, या कामाला जाण्यापेक्षा ना इथून बाहेर पडलेलंच बरं. तर आता मीरा, मीराची आई सर्वजण आतमध्ये जात असतात. तेव्हा लगेच मधू बोलते, ए दादा तुला नाही यायचं का आतमध्ये? तेव्हा सत्या बोलतो, मला नाही नाही, यापेक्षा भरपूर चांगलं काम मी करू शकतो, या लग्नाला मी नाही येऊ शकत. तेव्हा त्या लगेच सत्या मीराला आवाज देऊन म्हणतो, एवढं सांगूनही तुला जर लग्न करायचं असेल तर तुला बेस्ट ऑफ लक, बघ तुझ्या आयुष्यात हसूच राहणार नाहीये. आता मात्र मीरा सत्याकडे रागाने बघत असते. तर इकडे आता मीरा तिच्या रूममध्ये येते. तर आता तिथे आल्यानंतर ती दादांचा फोटो तिथे मांडते आणि म्हणते, दादा बघा आपण हॉलमध्ये आलोय बरं का, आवडला ना तुम्हाला, असंच हवं होतं ना तुम्हाला माझं लग्न. तेव्हा आता मीराची आई मात्र टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला आठवत असतं मीराच्या मैत्रिणी म्हणत असतात, का गं जीजू तुला फोन नाही करत का, तू एकदा पण बोलली नाही का? आणि आता सत्याचं बोलणं, खरंच हा सत्या प्रत्येक वेळेस का लग्न मोडायच्या गप्पा करतो, असं का म्हणत असेल तो? तेव्हा आता मीरा लगेच आपल्या आईजवळ येते आणि म्हणते, आई काय झालंय, कसला विचार करते? तेव्हा मीराची आई बोलते, अगं तू सत्या का सारखं सारखं लग्न मोडायचं म्हणत असेल?
असं का करत असेल ग तो? का खरंच पंकज चांगले नसतील का? तुला एकदा पण फोन केला नाही, मला ना खरंच खूप ना टेन्शन आलं आहे बाई. तेव्हा मीरा बोलते, अगं आई, तू त्या सत्याचं मनावर घेऊ नको, त्याला सवयच आहे अशी गुंडागिरी आणि खोटं बोलायची. आता मात्र तू ना त्याच्याकडे लक्ष देऊ नको बरं, असे म्हणून आता मीरा आपल्या आईला समजूत काढते. त्याच वेळेस इथे आता निरूपा, सुधाकर, पंकज सर्वजण आता गेटवरती आलेले असतात. तेव्हा मधू बोलते, चला चला, आपल्याला नवरदेवाचं औक्षण करायचं आहे ना. तर इथे राज, मधू, मीराची आई तिघेही जण गेटवरती उभे असतात. तेव्हा आता पंकज हा सारखा मोबाईलमध्येच बघत असतो. आता लगेच मीराची आई त्याचं औक्षण करायला जाते, दिवा लावत असते, पण मात्र सारखा सारखा तो दिवा विझत असतो. मधू म्हणते, थांब आई, मी लावते. तेव्हा आता मधू लगेच तो दिवा लावायला जाते, तर पंकजही सारखा मोबाईलमध्ये बघत असतो. तेव्हा सुधाकर बोलतो, अरे पंकज काय करतोय तू, मोबाईल ठेवून दे बरं, काय सारखं सारखं मोबाईलमध्ये बघतोय. तेव्हा पंकज बोलतो, त्यांचं चालू आहे ना तोपर्यंत ते झालं का हो तुमचं? तेव्हा लगेच आता मधू बोलते, ते जरा वारा सुटलाय ना त्यामुळे दिवा राहतच नाही आहे. तेव्हा पंकज बोलतो, मग तसंच औक्षण करा, कशाला लावताय दिवा? तेव्हा आजी बोलते, अरे विझलेल्या दिवाने कुठे औक्षण करतात का? लक्ष्मी तू ना तेलाचं बोट लाव त्या दिव्याच्या वातीला आणि मग पेटव. तर आता लगेच मधू तेलाचं बोट त्या वातीला लावते आणि मग दिवा पेटवते. मग आता लक्ष्मी लगेच पंकजचं पाय धुवून औक्षण करते. आता मात्र निरूपा खूपच रागाने लक्ष्मीकडे बघत असते. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, चल चल पंकज, तुझ्या रूममध्ये चल आता, चला सर्वजण. तेव्हा आता लगेच आजी लक्ष्मीला म्हणते, लक्ष्मी आता हळद सगळे विधी व्यवस्थित होतील, मीरा तयार होते ना? तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, हो हो, मीरा तिच्या रूममध्ये तयार होत आहे. असे म्हणून सर्वजण इकडे आतमध्ये येतात. तर नंतर पंकज हा त्याच्या रूममध्ये येतो. आता मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, कारण अजूनही त्याच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नसतात. तो आता बँकेला फोन करतो आणि म्हणतो, काय चालू आहे तुमचं? अहो 2-3 दिवस झाले, प्रोसिजर अजून का पूर्ण होत नाही आहे? मला पैसे अर्जंट हवेत, माझे पैसे का जमा होत नाही आहेत? तेव्हा आता लगेच तिकडून बँकचा तो मॅनेजर म्हणतो, अहो सर थोडा टाईमच लागतो, कसं आहे ना, पैसे जमा होता होता 2-3 दिवस लागतातच, तसंही मी तो उद्या नाही तर परवा मिळतील तुमचे पैसे, होतील जमा. तेव्हा पंकज बोलतो, परवा? नाही नाही नाही, मला उद्याच्या उद्याच पैसे हवेत, काहीही करा प्लीज, काहीही करा, पण मला उद्या पैसे हवेत. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ठीक आहे, मी काहीतरी करतो, होतील उद्या तुमचे पैसे जमा. आता मात्र पंकज खूपच रागावलेला असतो. तेव्हा तो आरशात बघतो आणि म्हणतो, Pankaj cool down, cool down, आता फक्त आजचा दिवस, एकदा का उद्या पैसे जमा झाले ना की इथून कसं बाहेर पडायचं आणि कसं उडायचं याचा विचार करावा लागेल, हे सगळं प्लॅन करावं लागेल. एकदा का पैसे का नावावर आले की इथून लगेच निसटायचं. त्या क्षणी आता लगेच त्याचे बाबा तिथे येतात आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवतात. आता मात्र पंकजला घाम फुटलेला असतो, कारण आपलं सगळं बोलणं बाबांनी ऐकलं की काय असं त्याला वाटू लागतं. तेव्हा आता पंकजचे बाबा म्हणतात, अरे पंकज काय झालं, एवढा का घाबरलायस तू आणि तुझा चेहरा असा का झालाय, लग्न आहे म्हणून भीती वाटते का तुला? असे म्हणून त्याच्या हातून मोबाईल घेतात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही बाबा, ते माझा मोबाईल. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हे बघ, लग्नाचं टेन्शन येत असेल तर ते टेन्शन बिलकुल पण घेऊ नको आणि हा मोबाईल जोपर्यंत लग्न होत नाही ना तोपर्यंत माझ्याकडेच राहील, कारण तू सारखा मोबाईलमध्ये बघतो. अरे त्या मीराकडे बघ जरा, तिच्याशी बोल, त्यामुळे हा मोबाईल मिळणार नाही. तेव्हा पंकज बोलतो, हो बाबा पण माझं ऐकून तर घ्या. पण मात्र त्याचे बाबा काही न ऐकता इकडे बाहेर येतात. ते आता बाहेर हळदीची सगळी तयारी झालेली असते. त्याच वेळेस आजी लगेच सुधाकरला बोलते, अरे सत्या कुठे दिसत नाही, कुठे गेलाय सत्या? तर इकडे सत्या बाहेर आचारी स्वयंपाक बनवत असतो, तिथे बसलेला असतो. आता तो दारू पित असतो. तेव्हा तो त्या आचार्याला बोलतो, तुम्हाला घ्यायची आहे का? तेव्हा तो माणूस म्हणतो, नाही बाबा, आपण नाही घेत. मग सत्या बोलतो, मग मला काहीतरी चकण्याला द्या, काकडी गाजर काय असेल ते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकरचा फोन येतो. तेव्हा सत्या बोलतो, ए बडबड करू नका, बापाचा फोन आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हा बोल बाप. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे कुठे तू, तुझ्या भावाचं इथे हळद आहे आणि तू कुठे फिरतो, इथे यायला हवंय. तेव्हा सत्या बोलतो, नाही बाप, माझी काय गरज आहे तिथे. तेव्हा आजी फोन घेते आणि म्हणते, ए सत्या, मी तुझी आजी बोलते हा, आत्ताच्या आत्ता तू इथे नाही तर मी तिथे येईल. तेव्हा लगेच निरूपा आणि पंकज येतात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, कशाला हवाय तो पनोती माझ्या हळदीला, नकोय मला तो इथे. तेव्हा निरूपा बोलते, हो बबड्या अगदी बरोबर बोलतोय, तो पनोती इथे नसलेलाच बरोबर आहे ना. पंकजला एक भाऊ रवी, कशाला काय गरज आहे त्याची, त्याच्या बाजून काय अडणार आहे. आता हे सगळं बोलणं सत्याने ऐकलेलं असतं, त्याला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा आता लगेच आजी बोलते, अगं असं काय करते, शुभकार्याला सगळ्या घरच्यांनी एकत्र पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो का, मग त्याला इथे बोलवा, मी आणि बबड्या इथून निघून जातो. आता मात्र आजी आणि सुधाकर काही न बोलता गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच सत्याने हे समजून घेतलेलं असतं की निरूपाला काय म्हणायचं आहे. निरूपाचं म्हणणं असतं सत्या या लग्नात तिला नको आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, चला मग हळद लावून घ्यायची ना पंकजला, चला मग. तर आता सत्याचे बाबा लगेच फोन बंद करतात. तर इथे सत्याला खरंच खूप वाईट वाटतं, तो आता अतिशय दारू पिऊ लागतो. आता इथे पंकजची हळद सुरू झालेली असते. निरूपा, आजी, सुधाकर, रवी सर्वजण आता पंकजला हळद लावत असतात. तर आता सुधाकरला खरंच खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच आजी बोलते, चला चला नवरी मुलीला घेऊन या, आता नवरदेवाची उष्टी हळद लावायची आहे ना नवरीला. तर आता इथे मीरा ही हळदीसाठी खूप सुंदर अशी साडी घालून तयार झालेली असते, ती खूपच छान दिसत असते. त्याच वेळेस आता सर्वजण गाणे लावून नाचू लागतात. निरूपा, रवी सर्वजण खूपच नाचत असतात. तर इथे मीराची हळद चालू असते. मीराची आई, मधू, राज, आजी, सुधाकर सर्वजण आता मीराला हळद लावू लागतात. तर आता मीराच्या आईच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तेव्हा मीरा लगेच आपल्या आईला म्हणते, आई आज रडायचं नाही आहे, आनंदाचा दिवस आहे ना आज. तर आता मीराची आई म्हणते, ठीक आहे. तर आता इथे वेळेस लगेच आता सारिका समोर दिसते. आता मात्र समोर सारिका दिसताच पंकज खूपच घाबरून जातो. तो लगेच मीराला बोलतो, मी आलोच हा. मीराला मात्र पंकजवरती थोडा डाऊट आलेला असतो, कारण पंकज तिच्याशी धड बोलत नाही, हसत नाही.
का असं वागतो हे तिला कळत नाही. पंकज आता स्टेजवरून खाली उतरतो. तेच त्याचे बाबा बोलतात, अरे पंकज कुठे चाललाय तू? इथे तुझा हळदीचा कार्यक्रम चालू आहे ना, जा जाऊन बस तिथे. त्याच वेळेस आता लगेच सारिका तिथे येते. आता मात्र पंकज घाबरलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सारिका मीराला हळद लावते. तेव्हा मीरा विचारते तुम्ही कोण? तेव्हा लगेच पंकज बोलतो माझी ऑफिसची कलीग आहे ती. तेव्हा आता लगेच सारिका पंकजला हळद लावते आणि म्हणते पंकू तुझी होणारी बायको खूपच सुंदर आहे रे. ती आता पंकजच्या कानाजवळ जाते आणि म्हणते पण हे लग्न तू फक्त पैशासाठी करतो हे विसरू नको, हाच आपला प्लॅन आहे. आता मात्र हे सगळं बोलणं मीराने ऐकलेलं असतं. त्यामुळे आता मीरा काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.